नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर विद्यापीठाच्या उन्मेष सृजनरंग युवा महोत्सवाचा सांगोल्यात थाटात प्रारंभ. पंचावन्न महाविद्यालयातील बाराशेहून अधिक विद्यार्थी कलाकारांचा सहभाग. युवा महोत्सव म्हणजे तरुणाईंचा जल्लोष असतो. या जल्लोषातून विद्यार्थी कलाकार आपली अभिव्यक्ती मांडण्याबरोबरच कलेतून प्रबोधन करत असतात. लोककलेच्या माध्यमातून आपल्या संस्कृतीचा वारसा पुढे घेऊन जाता येतो. आज ओवी, पिंगळा या लोककला लोप पावत चालल्यात. युवा महोत्सवातून नव्या पिढीनं लोककला व लोकसंस्कृतीचं जतन केलं पाहिजे, असं आवाहन सुप्रसिद्ध लोककलाकार व लोककलेचे अभ्यासक डॉक्टर योगेश चिकटगावकर यांनी केले. सांगोला महाविद्यालय सांगोला इथं आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या एकविसाव्या उन्मेष सृजनरंग युवा महोत्सवाचा थाटात उद्घाटन डॉक्टर योगेश चिकटगावकर यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर होते. यावेळी प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, बाबुराव गायकवाड, उदयबापू घोंगडे, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, प्राचार्य डॉक्टर सुरेश भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक डॉक्टर केदारनाथ काळवणे यांनी केले. कुलगुरू डॉक्टर महानवर यांनी विद्यार्थ्यांना युवा महोत्सवाचा आनंद लुटावा व आयुष्यात पुढे जावे असं आवाहन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कॅप्टन संतोष कांबळे व डॉक्टर यशपाल खेडकर यांनी केले, तर आभार डॉक्टर सुरेश भोसले यांनी मानले.